mangaon द. ग. तटकरे महाविद्यालयास केंद्र सरकारच्या पीएम उषा योजनेअंतर्गत शैक्षणिक सोयीसुविधा पुरवण्यासाठी 5 कोटींचा निधी. माशिप्र मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी पत्रकार परिषद घेत दिली माहिती. शैक्षणिक क्षेत्रात माणगावसह raigad जिल्ह्यात अग्रगण्य असणाऱ्या व शैक्षणिक क्रांती करणाऱ्या mangaon शिक्षण प्रसारक मंडळाच्या द. ग. तटकरे महाविद्यालयास दर्जा सुधारणे व विद्यार्थ्यांना शैक्षणिक सोयीसुविधा पुरवण्याकरिता केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उच्चतम शिक्षा अभियान न्याय योजनेअंतर्गत पीएम उषा 5 कोटी रुपयांचा अनुदान निधी मंजूर झाला असल्याची माहिती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे द. ग. तटकरे महाविद्यालय mangaon येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना दिले आहे. महाराष्ट्रातील 47 महाविद्यालयांना हा निधी मंजूर झाला असून त्यापैकी द. ग. तटकरे महाविद्यालय mangaon हे raigad जिल्ह्यातील एकमेव महाविद्यालय आहे. हा निधी द. ग. तटकरे महाविद्यालय माणगावला मंजूर होण्यासाठी राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी विशेष शिफारस करून राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण व पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शिफारसीने हा निधी मंजूर झाला आहे. या शैक्षणिक सोयीसुविधांमध्ये इमारत, ग्रंथालय, प्रशासकीय सुविधा, भाषा प्रयोगशाळा, राष्ट्रीय पातळीवरचे 3 सेमिनार प्रस्तावित आहेत. हा प्रकल्प 3 वर्षात पूर्ण करायचा असून 3 टप्प्यात या कामासाठी अनुदान प्राप्त होणार आहे. मात्र संस्थेचा हा प्रकल्प अत्यंत दर्जेदार असा 2 वर्षात पूर्ण करायचा मानस असून शासनाचे नियम व निकषानुसार ही सर्व कामे करण्यात येतील.
महाराष्ट्रात एकूण 47 कॉलेजना प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा योजना अभियान यांच्या अंतर्गत या योजनेअंतर्गत निधी मंजूर झालेला आहे. त्यापैकी रायगडमध्ये फक्त आमचं कॉलेज दगत mangaon शिक्षण प्रसारक मंडळाचं द. ग. तटकरे कॉलेज यांना 5 कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे. हा निधी 3 टप्प्यामध्ये मिळणार आहे आणि यामध्ये इमारत आणि विविध व्यवस्था, सोयीसुविधा यासाठी हा निधी वापरायचा आहे. त्यासाठी आम्ही पंतप्रधान मोदी साहेब, उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आपले आमदार प्रशांतदादा या सर्वांचा आम्ही आभारी आहोत.